महायुतीच्या सरकारच्या वतीने महाराष्ट्रामधील सगळ्या बसेस ह्या बदलण्याचं काम चालू आहे. जुन्या बसेस कालांतराने ज्या बिघडतात, नादुरुस्त होतात, त्या बदलून नवीन गाड्या देण्याचं अतिशय महत्त्वाचा निर्णय हा झालेला आहे आणि त्याचा चांगला परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. माझ्या दापोली मतदारसंघामधील दापोली तालुक्यामध्ये विशेषतः ह्या नवीन बसेस सरकारच्या वतीने येत असताना ई बसेस म्हणजे प्रदूषण विरहित आणि पूर्णपणे इलेक्ट्रिकमध्ये चालणाऱ्या बसेस आज दाखल झालेल्या आहेत. दापोली तालुक्यासाठी 10 बसेस आज कार्यरत होत आहेत. पुढच्या काही कालावधीमध्ये अजून 15 बसेस, अजून जवळपास 25 बसेस ह्या दापोली तालुक्याला मिळणार आहेत. तशाच 35 बसेस ह्या खेड तालुक्याला देखील मिळणार आहेत. आणि म्हणजे ई बसेसच्या माध्यमातून अतिशय चांगली सुविधा ही सरकारच्या वतीने जनतेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो जनतेच्या वतीने. अतिशय चांगली सुविधा आणि आपण बस जर का पाहिली तर सगळ्या सुविधा उपलब्ध असलेली ही बस आहे. आणि इलेक्ट्रिक बस म्हटल्यानंतर मला वाटतं 1-2 तासाच्या चार्जिंगने 300 किलोमीटर ही बस धावू शकते. आणि आपल्याला कल्पना आहे की आता बहुतेक महाराष्ट्रामध्ये सगळ्याच ठिकाणी आता चार्जिंगचे पॉईंट्स आता उपलब्ध करून महाराष्ट्र सरकारने दिलेले आहेत. तर अशा वेळेस एक चांगली सोय सुविधा ही सर्वसामान्य नागरिकांकरता, महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य नागरिकांकरता महायुती सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. मी जनतेच्या वतीने पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो. महायुतीच्या सरकारच्या वतीने महाराष्ट्रामधील सगळ्या बसेस ह्या बदलण्याचं काम चालू आहे. जुन्या बसेस कालांतराने ज्या बिघडतात, नादुरुस्त होतात, त्या बदलून नवीन गाड्या देण्याचं अतिशय महत्त्वाचा निर्णय हा झालेला आहे आणि त्याचा चांगला परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. माझ्या दापोली मतदारसंघामधील दापोली तालुक्यामध्ये विशेषतः ह्या नवीन बसेस सरकारच्या वतीने येत असताना ई बसेस म्हणजे प्रदूषण विरहित आणि पूर्णपणे इलेक्ट्रिकमध्ये चालणाऱ्या बसेस आज दाखल झालेल्या आहेत. दापोली तालुक्यासाठी 10 बसेस आज कार्यरत होत आहेत. पुढच्या काही कालावधीमध्ये अजून 15 बसेस, अजून जवळपास 25 बसेस ह्या दापोली तालुक्याला मिळणार आहेत. तशाच 35 बसेस ह्या खेड तालुक्याला देखील मिळणार आहेत. आणि म्हणजे ई बसेसच्या माध्यमातून अतिशय चांगली सुविधा ही सरकारच्या वतीने जनतेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा आणि परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो जनतेच्या वतीने. अतिशय चांगली सुविधा आणि आपण बस जर का पाहिली तर सगळ्या सुविधा उपलब्ध असलेली ही बस आहे. आणि इलेक्ट्रिक बस म्हटल्यानंतर मला वाटतं 1-2 तासाच्या चार्जिंगने 300 किलोमीटर ही बस धावू शकते. आणि आपल्याला कल्पना आहे की आता बहुतेक महाराष्ट्रामध्ये सगळ्याच ठिकाणी आता चार्जिंगचे पॉईंट्स आता उपलब्ध करून महाराष्ट्र सरकारने दिलेले आहेत. तर अशा वेळेस एक चांगली सोय, सुविधा ही सर्वसामान्य नागरिकांकरिता, महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य नागरिकांकरता महायुती सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. मी जनतेच्या वतीने पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो.
दादा, एकंदर कोकणात किती बस येतील असा अंदाज आहे?
नाही, कोकणात किती बसले तो आकडा आता माझ्याकडे नाही आहे. आता रत्नागिरी जिल्ह्याचे DC साहेब आता इथे आहेत.
150 बस आपल्या जिल्ह्यात आहे.
जवळपास 150 बसेस ह्या मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्याकरिता या उपलब्ध होत आहेत. त्याच्यामध्ये 35 बसेस ह्या दापोलीला आहेत, 35 बसेस या खेडला आहेत, चिपळूणला आहेत आणि रत्नागिरीला आहेत. अशा प्रमुख ह्या 4 तालुक्यामध्ये ह्या बसेस उपलब्ध करून मिळत आहेत. आणि आपल्या कल्पना आहे की दापोली तालुका विशेषतः हा पर्यटकांनी गजबजलेला हा पूर्णपणे तालुका असतो. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधून कानाकोपऱ्यातून पर्यटक हे दापोली तालुक्यामध्ये येत असतात. दापोली तालुक्यामधले अनेक नागरिक हे मुंबई स्थित असतात, तिकडची रहदारी ही जास्त असते. जुन्या तक्रारी बसेसच्या वारंवार येत होत्या आणि अनेक वेळा आपण पाहायचो पावसाच्या दिवसामध्ये छत गळतीचे देखील व्हिडिओज वगैरे समोर यायचे. तर परंतु अशा या सगळ्या जुन्या बसेस आता बदलण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या मार्फत होत आहे. मला वाटतं दरवर्षी 5000 बसेस नवीन बसेस घ्यायचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि त्यामुळे चांगल्या सुविधा ह्या आता सर्वसामान्य नागरिकांकरता ह्या बसेसमुळे उपलब्ध होत आहेत.
महिलांना 50%
एक मिनिट बस. आता शिवशाही बसेस हे सुरू आहेत आणि खूप प्रचंड तक्रारी आहेत त्या बसेसच्या. म्हणजे एक तालुका धड ती पार करू शकत नाही अशी अवस्था आहे. तर अशा वेळेला आपण या बसेसच्या बाबतीत सुद्धा असं काही होणार नाही याची सूचना काय द्याल?
नाही बघा, शेवटी आता एखादी जेव्हा आपण गाडी विकत घेतो ती 5, 7, 8 वर्षांनी ती खराब होतेच ना. एक गाडी काय आपण आयुष्यभर वापरत नाही. त्यामुळे जुन्या गाड्या ह्या कालांतराने ज्या नादुरुस्त होतात त्या बदलून म्हणजे त्याऐवजी नवीन गाड्या जो विकत घेण्याचा निर्णय किंवा भाडेतत्वावरती घेण्याचा निर्णय जो सरकारने घेतला आहे तो अतिशय उत्तम निर्णय आहे. किंबहुना दरवर्षी 5000 नवीन बसेस घ्यायचा जो निर्णय सरकारने घेतला आहे तो अतिशय स्वागतार्ह आहे. आणि ह्या 5000 नवीन बसेसच्या सोबतच रेंटवरती आपण ज्या गाड्या घेत आहोत तो देखील निर्णय हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. आणि शिवशाही बसेस आता ही मला वाटतं शिवशाही ई असा शिवाई ई असा आपण ह्या बसेसना आपण नाव दिलेलं आहे. तर मला वाटतं जुन्या बसेस ह्या स्क्रॅप करून त्याच्याऐवजी नवीन बसेस ज्या आता येत आहे, आता आपण ह्या बसेस जर का पाहतोय पूर्णपणे म्हणजे प्रायव्हेट बसेस ज्या एखाद्या प्रवासाला 1000-1000 2-2 हजार रुपये घेतात त्याच ठिकाणी त्या कदाचित त्यापेक्षा निम्म्या दरामध्ये त्या तितक्यापेक्षाही चांगल्या सुविधा आपल्या या सरकारच्या वतीने जनतेसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
तर महिलांना 50% सवलत दिली जाते, ती महिलांना एक मिनिट,
आता नॉन एसी बसेस पण येणार का याच्यामध्ये? याच्यामध्ये नॉन एसी पण बसेस येणार का?
नाही, मला वाटतं 35 बसेस ज्या आहेत त्या सगळ्या AC buses आहेत.
कारण ते प्रवाशांना परवडायला पण पाहिजे.
कारण नाही, ह्याच्यामध्ये शेवटी इलेक्ट्रिक असल्यामुळे मेंटेनन्स कमी असणार आहे आणि त्याच्यामुळे आता जे भाडं जे ठरवलेलं आहे त्याच्यामुळे देखील कुठलीही वाढ होणार नाही याची देखील आपण दक्षता घेतो. म्हणजे त्याचा भार हा जनतेवर पडणार नाही. अर्थातच थोडाफार दरामध्ये फरक असणार आहे, नाही असं नाही, परंतु लांबच्या पल्ल्यासाठी. आणि आता आपण जर का बघितलं बहुतांश सगळ्या प्रायव्हेट बसेस ज्या AC buses असतात तरीसुद्धा जनता हे जास्त पैसे द्यायला तयार असते. त्यांचं म्हणणं फक्त एकच असतं की सर्व्हिस चांगली पाहिजे. ती सर्व्हिस ही मला वाटतं ह्या नवीन बसेसच्या माध्यमातून चांगली उपलब्ध होते.
सवलतीच्या योजना बसला मिळतील का काय?
जेवढ्या सरकारच्या परिवहन विभागाच्या सर्वसामान्य नागरिकांकरता योजना आहेत त्या सगळ्या योजना ह्या बसेसना देखील लागू असणार आहेत. त्या सगळ्या सवलती प्रवाशांसाठीच्या ह्या बसेसना देखील लागू असणार आहेत.
म्हणजे महिलांना 50% सवलत.
सगळ्या जेवढ्या योजना आहेत त्या सगळ्या योजना माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना साहेबांनी देखील जे घेतलेले महत्त्वाचे निर्णय होते त्या ज्या योजना आहेत त्या देखील ह्या बसेसना सगळ्यांना सुविधा ह्या लागू असणार.
सर, या बसेस फुल फ्लेज कधीपर्यंत धावायला सुरुवात करणार आहे?
नाही, मला वाटतं 2 दिवसातच दापोली तालुक्यामध्ये आज 10 बसेस ह्या उपलब्ध झालेल्या आहेत. चार्जिंग पॉईंट हे आपण ॲक्टिवेट केलेले आहेत. मला वाटतं संपूर्ण कोकणामध्ये, मला वाटतं रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांमध्ये पहिलं चार्जिंग पॉईंट हे आपल्या दापोली तालुक्यामध्ये चालू झालेलं आहे. पहिल्या इलेक्ट्रिक बसेस ह्या दापोली तालुक्यामधून चालू होत आहेत. हे अतिशय चांगली सुविधा DC साहेब देखील रत्नागिरी जिल्ह्याचे बोरसे साहेब इथे आहेत, त्यांनी देखील ह्याच्यामध्ये अतिशय चांगलं लक्ष घातलं आणि दापोली तालुक्याचं जे चार्जिंग पॉईंट आहे ते लवकरच आजपासून कार्यरत होत आहे आणि बसेस देखील कार्यरत होत आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये ड्रायव्हर्सचं जे ट्रेनिंग आहे त्या देखील पूर्ण झालेल्या आहेत आणि पुढच्या 2 दिवसामध्ये आपल्या ह्या 10 बसेस ह्या रस्त्यावर धावताना आपल्याला दिसतील.